मान्सून उलट मार्गाने फिरला. जुलै महिन्याचा मान्सूनचा धक्कादायक अंदाज भारतीय हवामान विभागाने दिलाय. हा अंदाज आता चुकणार नाही. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच हवामान विभागाने पुन्हा एकदा नवीन सुधारित अंदाज दिलाय, कारण की मान्सून उलट मार्गाने फिरलाय. त्याचा फटका महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना बसणार. या जिल्ह्यामध्ये पाऊस कायमस्वरूपी बंद होणार, तर 12 जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर इतका प्रचंड वाढणार की मागील 50 वर्षाचं रेकॉर्ड मोडणार. जून महिन्यात सरासरीपेक्षा पाऊस कमी झालेले काही जिल्हे, त्यांचा चिंता वाढवणारा हा अंदाज आहे. जूनमध्ये दिलेला अंदाज हा खोटा ठरलाय. त्यामुळे जुलै महिन्याचा सुधारित नवीन अंदाज हवामान विभागाने दिलाय, ज्यामध्ये मान्सून उलट मार्गाने फिरलाय. मग कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये पावसासाठी एकदम चिंतेचं वातावरण निर्माण झाले, जिथे पाऊस कायमचा बंद होतोय, आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर प्रचंड वाढणार, तिथे पेरणी होऊ शकणार नाही, कारण की इतका प्रचंड पाऊस होईल की तिथे पेरणी योग्य वातावरणच निर्माण होणार नाही. हवामान विभागाने तातडीने नवा अंदाज जाहीर केलाय, जो जुलै महिन्यामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करत आहे, ज्यामध्ये मान्सून उलट मार्गाने फिरलेला आहे. तुम्ही बरोबर ऐकताय. आजची ही केवळ बातमी नाही, तर महाराष्ट्राच्या इतिहासातला एक असा अभूतपूर्व आणि चिंताजनक घटनेचा इशारा आहे. मान्सून आपल्यासाठी जीवनदायिनी ठरतोय, पण तो यावर्षी उलट मार्गाने फिरला आहे. हवामान विभागाने नुकताच सुधारित अंदाज जाहीर केलाय. 10 जिल्ह्यामध्ये, 10 असे जिल्हे आहे की जिथे पाऊस कायमस्वरूपी बंद होण्याची शक्यता, दुष्काळाची छाया तिथे पसरणार, तर 12 जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर इतका प्रचंड वाढणार की मागील 50 वर्षाचे रेकॉर्ड मोडले जाणार. तिथे पेरणी करणे अशक्य होईल, इतका पाऊस कोसळणार. जूनमध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी झालाय. आता काही जिल्ह्यांची चिंता शिंगेला पोहोचली असतानाच आता जुलै महिन्याचा पाऊस उलट मार्गाने मार्गक्रमण करत आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणत्या जिल्ह्याच्या यादीत आहे? मग कोणते आहेत ते 10 जिल्हे जिथे पाऊस कायमचा बंद होणार आणि कोणत्या 12 जिल्ह्यात 50 वर्षातला रेकॉर्ड मोडणारा पाऊस होणार? चला तर सविस्तर पाहूयात तुमचा जिल्हा कोणत्या यादीमध्ये आहे. लगेच पहा. पहा, हे अभूतपूर्व संकट जे आहे हे महाराष्ट्रावर मोठं संकट आलेलं आहे आणि तातडीनं त्यामुळे हवामान विभागाने पहिल्यांदा दुसरा सुधारित अंदाज जाहीर केला. जून महिन्यातली परिस्थिती जर पाहायची झाली तर यावर्षी मान्सूनचा मे महिन्यातच दाखल झाला होता, पण हवामान खात्याने शेतकऱ्यांना तेव्हा पेरणी न करण्याचा सल्ला दिला होता आणि तो सल्ला अचूक ठरला. त्यानंतर पावसात मोठा खंड पडला. संपूर्ण जून महिना संपला तरी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये दमदार पावसाने हजेरी लावलीच नाही. नागपूर प्रादेशिक विभागाने दिलेल्या माहितीनुसार 1 जून ते 30 जून या काळामध्ये विदर्भातील 9 जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी पडला. फक्त बुलढाणा आणि वाशिम जर सोडला तर मराठवाड्यामध्ये 175 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असतो, तिथं फक्त 150 मिलीमीटर पाऊस किंवा त्याहूनही नोंद झाली. वाईट परिस्थिती आहे नागपूर जिल्ह्याची, तिथे 173 मिलीमीटर पाऊस पडायचा, तिथे फक्त 98 मिलीमीटर पाऊसची नोंद झाली, म्हणजे अर्धा पाऊस पडलाय. मान्सूनची जी कृपा होती ती मे मध्ये झाली, पण जूनमध्ये पावसाने अगदी मोठा खंड पाडलेला आहे. त्यामुळे हे संकट अधिकच गैर झालं आणि त्यातच जुलैमधला अतिशय महत्त्वाचा आणि धोकादायक अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय, कारण की आता मान्सूनचा पाऊस हा उलट मार्गाने सुरू होत आहे. या आसमान पावसामुळे मान्सूनची दिशा बदलली आणि यामुळे 10 जिल्हे कोरडे राहणार, 12 जिल्ह्यात जलप्रलय येणार. कोणते आहेत ते जिल्हे यांची यादी पाहून घ्या. आता तुमच्या मनात साहजिकच प्रश्न आला असेल की मान्सून उलट फिरला याचा अर्थ नेमकं काय? हवामान तज्ज्ञाच्या मते अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी तयार झालेल्या भिन्न दाबामुळे ही अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली. मान्सूनच्या वाऱ्याचा जो नियमित प्रवाह महाराष्ट्राकडे येत असतो तो एका शक्तिशाली उच्च दाबाच्या पट्ट्यामुळे अडवला गेला. यामुळे मान्सूनची ऊर्जा विभागली गेली. या प्रवाहाचा एक भाग पूर्णपणे कमकुवत होऊन महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात पोहोचू शकत नाही. त्यामुळे जिथे पावसाचा जो प्रवाह आहे तो थांबला आहे, तर दुसरीकडचा जो भाग आहे पश्चिमेकडचा म्हणजे कोकण किनारपट्टी, सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर तो इतक्या तीव्रतेने आदळतोय की तिथे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. हेच मान्सूनचं उलट फिरणं, त्यामुळे महाराष्ट्रावर दुहेरी संकट ओढावलं आहे. एकाच वेळी दुष्काळ आणि अतिवृष्टी असं इतिहासात पहिल्यांदा घडणार आहे. 10 जिल्हे याच्या भक्ष्यस्थानी पडणार, तर 12 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस होणार. आणि हेच एक वैज्ञानिक कारण आहे की ज्यामुळे पावसाची फाळणी झाली आहे. त्यामुळे काही जिल्हे पाण्याला पारखे होणार तर काही जिल्हे पाण्याखाली जाणार. मग कोणते आहेत ते 10 जिल्हे जे कोरडे राहणार आणि कोणते 12 जिल्हे म्हणजे जलप्रलय येणार त्याची यादी पाहणार आहोत. आता 10 दुर्दैवी जिल्हे असे असणार आहे की जिथे पाऊस कायमस्वरूपी बंद होण्याच्या मार्गावर आता असणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सावध व्हायला सरकारने सांगितलं आहे. मे महिन्यात अभूतपूर्व असा पाऊस झाला. मान्सून पूर्ण पाऊस नाही तर मान्सूनच दाखल झाला होता यावर्षी मे मध्ये. त्यामुळे प्रचंड पाऊस मान्सूनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मेच्या टप्प्यात झाला. पण ज्यावेळेस जून सुरू झाला त्यावेळेस पावसाने दडी मारण्याचं लक्षात आलंय. नागपूर विभाग असेल, मराठवाड्यामध्ये देखील कमी पाऊस या ठिकाणी आलेला आहे. मग आता पुन्हा एकदा यादी जाहीर झाली 10 जिल्ह्यांची की जिथे पाऊस आता कायमस्वरूपी बंद होणार, जिथे हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा प्रवाह जवळपास थांबणार, दुष्काळाची परिस्थिती निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी पाण्याचा प्रत्येक थेंब जपून वापरायचा आता हा इशारा असणार आहे. आता सर्वात आधी जी यादी हवामान विभागाने दिली आहे, जुलैसाठीचा पावसाचा अंदाज आलेला आहे, त्या अंदाजानुसार कोणते ते 12 जिल्हे आहे की जिथे अतिशय पाऊस पडणार आहे, 50 वर्षाचा रेकॉर्ड मोडणार आहे, त्या जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. आणि त्यानंतर 10 असे कोणते जिल्हे आहे की जिथे पावसाचं प्रमाण अतिशय कमी किंवा बंद राहणार आहे, त्या 10 जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचा नंबर आला तर तुम्हाला प्रचंड पाण्याची टंचाई भासू शकते. पण 12 जिल्हे सगळ्यात आधी आपण पाहूयात की जिथे जबरदस्त पाऊस पडणार, विनाशकारी पाऊस तिथे पडणार आहे. तुमचा जिल्ह्याची पहिली यादी पाहूयात की जिथे सगळ्यात जास्त पाऊस पडणार. आता पहा, वळूयात आपण त्या 12 जिल्ह्याकडे जिथे मान्सूनचा दुसरा रौद्र अवतार आपल्याला पाहायला मिळणार. इथे पावसाचा जोर इतका असेल की मागील 50 वर्षाचे रेकॉर्ड मोडले जातात. प्रशासनाने इथे रेड अलर्ट आजपासूनच जारी केला आहे. नागरिकांना विनाकारण घराबाहेर न पडण्याचा सल्ला दिलाय. हे जिल्हे प्रामुख्याने कुठले आहेत? पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, कोकणातले काही जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत. यातला पहिला जिल्हा आहे पहा मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा.
26 जुलै 2005ला जो एक आठवण तुम्हाला आठवतंय का, ज्यावेळेस पूर्ण मुंबईमध्ये एक प्रकारे जलप्रलय आला होता, मुंबई पाण्याखाली झालेली होती, तर अशा प्रकारचा आठवण करून देणारा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे आणि पालघर जिल्हा सखल भागामध्ये पाणी साचण्याचा गंभीर धोका इथे वर्तवण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कोणतीही दुर्घटना, दरडी आहे त्या कोसळण्याची शक्यता आहे. पर्यटनावर बंदी घातली गेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर जबरदस्त पाऊस या जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. रत्नागिरी जिल्हा नद्या धोक्याची पातळी ओलांडणार आहेत असा हवामान विभागाने अंदाज दिलाय. सिंधुदुर्ग जिल्हा किनारपट्टीच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. मासे मच्छीमारांना जे समुद्रामध्ये जाण्यापासून बंदी घालण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा झाल्यानंतर आहे पुणे. पुण्यातला विशेषतः घाटमाथा म्हणजे लोणावळा, ताम्हिणी घाट या ठिकाणी दरडी कोसळतील इतका प्रचंड पाऊस होणार आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये विशेषतः घाटमाथा जो आहे ज्यामध्ये महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे, तर इथे अतिवृष्टीसह ढगफुटी सदृश पावसाचा इशारा दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर पंचगंगा नदी पुन्हा एकदा रौद्ररूप धारण करण्याची भीती निर्माण झाली आहे. नाशिकमध्ये धरण क्षेत्रात प्रचंड पाऊस, गोदावरी नदीच्या पातळीत प्रचंड वाढ होणार. जळगाव आणि नंदुरबार उत्तर महाराष्ट्राला त्या तापी खोऱ्यात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता. अहिल्यानगर जिल्ह्यामधला घाट परिसर जिथे भंडारदरा जिल्ह्यामध्ये देखील भंडारदराच्या एरियामध्ये देखील अतिवृष्टी होणार. वाशिम हा एकमेव जिल्हा आहे जिथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज. आता हे झाले अतिवृष्टीचे जिल्हे. आता कोणते जिल्हे आहे की जिथे कमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, त्यातला पहिला जिल्हा नागपूर. आता नागपूरमध्ये आतापर्यंत 44% पाऊस कमी झालाय आणि त्यामुळे आता पावसाची शक्यता पूर्णपणे मावळण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्हा नागपूरला लागून असलेल्या या जिल्ह्यात पावसाच्या प्रतीक्षेत राहावं लागणार आहे. भंडारा आणि गोंदिया धान उत्पादक पट्ट्याला मोठा फटका बसणार. चंद्रपूर पावसाअभावी पिकांचं मोठं नुकसान होणार. अकोल्यामध्ये दुबार तिबार पेरणीचं संकट अधिक गडद होण्याची शक्यता. यवतमाळमध्ये पाण्याची पातळी खालवण्याचा गंभीर धोका. परभणी मराठवाडा पावसाची आता आशा जवळपास संपली. बीड ऊस आणि कापूस शेतकरी मोठ्या संकटात. जालना मोसंबी बागावर संकट. लातूरमध्ये पाण्याची भीषण टंचाई एकदा मोठं डोकं वर काढणार. तर अशा जिल्ह्याची यादी त्या ठिकाणी आलेली आहे. तुमचा जिल्हा कोणत्या जिल्ह्यांच्या यादीत गेलाय, म्हणजे कमी पावसाच्या याच्यात आलाय की जास्त पावसाच्या याच्यात आलाय, नक्की कमेंट करून कळवा. हवामान विभागाची वेबसाईट IMD वर जाऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा अलर्ट तपासू शकता. गुगलवर IMD type करा, वेबसाईटवर जाऊन सब डिव्हिजनल अलर्टवर क्लिक करून तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा नकाशा हिरवा आहे, पिवळा आहे की नारंगी का लाल आहे अशा पद्धतीचा पहा, तो तुमचा अलर्ट असेल. तर यावरून आता चित्र स्पष्ट झालंय जुलै महिन्याचं की कोणते जिल्हे यामध्ये अतिशय भाग्यवान ठरतील तर कोणते जिल्हे अतिशय कमनशिबी ठरतील. तुमचा जिल्हा कोणत्या याच्यामध्ये आला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.